Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून आता हळूहळू अजित पवार गट आणि भाजपमध्ये भांड्याला भांडं लागतंय की काय असं चित्र तयार झालंय. राजीनाम्याशी फडणवीसांचा काहीही संबंध नाही अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. त्यावर खालच्या कार्यकर्त्यांवर बोलत नसल्याचं उत्तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलंय. पाहूया.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी विरोधकच नाही तर सत्तेतलेच अनेक नेतेही गेल्या अनेक दिवसांपासून करतायत. मात्र आपला राजीनामा कोणी मागितलेलाच नाही असा दावा धनंजय मुंडेंनी केलाय. कॅज्युअल पेहरावात धनंजय मुंडे आज मंत्रालयात पोहोचले. बहुधा त्यांचा राजीनामा घेतला जाणार नाही याचा त्यांना विश्वास देण्यात आल्याचा मुंडेंचा चेहराच सांगत होता.
माझी राजीनाम्याची मागणी कुणी आतापर्यंत केलेली नाही.
सत्तेतलेच आमदार आहेत, तुमचेच सहकारी आहेत, त्यामुळं त्यामुळं सर्वात जास्त महत्वाचं.
इसीलिए तो बात में दम है. माझं म्हणणं आहे की मी राजीनामा द्यावा की न द्यावा, मी प्रथम दर्शनी दोषी आहे की नाहीये, द्वितीयम दर्शनी मी दोषी आहे की नाही आहे, याबाबतचं सर्वस्व जे काय आहे ते आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करा.
अजितदादा निर्णय घेतील आणि अजितदादांनीच निर्णय घ्यावा. मला वाटतं या प्रकरणात मुख्यमंत्र्यांचा काय संबंध? आमच्या पक्षाचे ते नाही आहेत, त्यांचा राजीनामा घ्यायचा का नाही? त्यांच्या पक्षाचेच आमदार म्हणतात प्रकाश सोळंके व इतर सर्व की यांचा राजीनामा घेतला पाहिजे, पण तो राजीनामा अजितदादा घेत नाहीत. अजितदादांनी घ्यायचा का नाही हा अजितदादांचा प्रश्न आहे. आमचं जरा लांबचं नातं आहे ना, आम्ही भाजपवाले आहोत.
दमानियांच्या दाव्यानुसार काल त्यांनी अजित पवारांना मुंडेंच्या गैरव्यवहाराचे सर्व पुरावे दिले. त्यावर अजित पवारांनी ती कागदपत्र घेऊन आज दुपारी बारा वाजता फडणवीसांसोबत चर्चेचं आश्वासन दमानियांना दिलं. मात्र आज अजित पवारांऐवजी दुपारी एक वाजता धनंजय मुंडेच फडणवीसांच्या भेटीला पोहोचले. भेटीनंतर माझ्या राजीनाम्याच्या मागणीवर फडणवीस आणि अजित पवारच उत्तर देतील अशी प्रतिक्रिया मुंडेंनी दिली. दुसरं म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार उद्यापासून पुढचे दोन दिवस धनंजय मुंडे दिल्ली दौऱ्यावर आहेत. त्यांच्या खात्याची बैठक असल्याचं सांगितलं जातंय. दुसरीकडे मुख्यमंत्री फडणवीस देखील उद्या दिल्ली विधानसभा निवडणुकीनिमित्तानं दिल्लीत आहेत.
आणि त्यांनी असं सांगितलंय की उद्या दुपारी बारा वाजता त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची मीटिंग आहे आणि त्यात हे सगळे डिटेल्स जे आज मी त्यांना कागदपत्र दिलेत ते सगळीच्या सगळी कागदपत्रांवर डिस्कशन ते उद्या मुख्यमंत्र्यांबरोबर घेतील आणि पुढचा निर्णय जो आहे तो ते घेतील.
ज्या कागदपत्रासहित त्या भेटल्या त्यावरती माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि माननीय उपमुख्य मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यावरती स्पष्ट उत्तर देतील आणि ते उत्तर त्यांनीच द्यावं अशी माझी सुद्धा या ठिकाणी इच्छा आहे.
या सगळ्यांना माहिती देऊन सुद्धा जर कारवाई केली गेली नाही तर या सगळ्यांना पुरावे देऊन यांनी फक्त राजकारणापोटी इतक्या मोठ्या गुन्हेगाराला जर पाठीशी घातलं तर त्यांच्यावर देखील कारवाई, they should be made personal liable, personally liable for this, अशी मी त्यांच्याकडे कारवाईची मागणी करणार आहे.
तर त्या संदर्भात सी I D आणि एस आय टीच्याकडं ती माहिती, कारण उद्याच्याला कोणी पुरावे दिले तर त्याची पण शहानिशा करायला लागते, त्या पद्धतीनं ते दिलेले आहेत. त्याच्याबद्दलचं काय वस्तुस्थिती नक्की पुढे येते आणि त्या प्रकारे मग पुढच्या गोष्टी काय करायच्या ते ठरवलं जाईल.
पुराव्यांशिवाय राजीनामा कसा घेणार म्हणून अजित पवारांनी भूमिका मांडली होती. त्यानंतर दमानियांनी काही कागदपत्र अजित पवारांकडे सुपूर्त केली. दादांनी संबंधित कागदपत्र घेऊन फडणवीसांना भेटणार असल्याचं सांगितलं. त्यावर मुंडेंच्या राजीनाम्याचा अधिकार अजित पवारांचा असून फडणवीसांचा त्यात संबंध नसल्याचं सुरेश धस म्हणाले. आणि स्वतः मुंडे मात्र आपल्या राजीनाम्याच्या मागणीवर फडणवीस आणि अजित पवारच उत्तर देतील असं सांगतायत.
अजितदादांनी घ्यायचा का नाही हा अजितदादांचा प्रश्न आहे. आमचं जरा लांबचं नातं आहे ना, आम्ही भाजपवाले आहोत. मी राजीनाम्याची मागणीच केली नाही ना. अहो मी नाही, प्रकाश सोळंकेंनी मागणी केली. कोणाची? ते अजितदादांना विचारा. आम्ही कोण? अरे पावणे तीन तालुक्याचा आमदार आहे मी, किरकोळ माणूस आहे ना. आणि अजितदादांच्या बद्दल मी काय बोलणार, मी छोटा माणूस आहे ना. अजितदादा सात वेळा उपमुख्यमंत्री आहेत, मी पावणे तीन तालुक्याचा आमदार आहे, मी गरीब माणूस आहे. एवढ्या छोट्या माणसांनी त्यांच्यावर आणि अंजलीताईंवर बोलणं कसं शक्य आहे मला सांगा. अंजली दमानिया ह्या रा म्हणजे राज्याच्या प्रमुख हे आहेत, मी पावणे तीन तालुक्याचा माणूस आहे, त्यामुळे त्यांच्या दोघांच्या बद्दल मी कसं उत्तर देऊ?
सुरेश धसला काय वाटतंय त्याला माझ्या मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. मी ह्या सरकारमध्ये भाजपच्या बरोबर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी मी चर्चा करत असतो. असं वेगवेगळ्या पक्षातले खालचे कार्यकर्ते बोलायला लागले तर त्याला काही अंतच राहणार नाही. त्याच्या संदर्भामध्ये जे भूमिका असेल ते अमित शहा आम्हाला सांगतील, भाजपची, आम्हाला Devendra Fadnavis साहेब सांगतील, आम्हाला चंद्रशेखर बावनकुळे साहेब सांगतील, आम्हाला नड्डाजी सांगतील. हे बरोबर आहे ना? महा महामंडळ नेते मंडळी नाही, खालचे कार्यकर्ते, नेते मंडळींशी मी संपर्कात आहे. तुम्ही कुणाला नेते समजता ते मला माहिती नाही. मी ज्यांना नेते समजतो ते वेगळे आहेत आणि तुम्ही ज्यांना नेते समजतात ते माझ्या दृष्टीनं पक्षाचे नेते नाही आहेत.
मुंडेंवर नाव न घेता धस यांनी पीक विमा घोटाळ्याचा आरोप केलाय. सत्तेत मंत्री असूनही मुंडेंकडे औष्णिक विद्युत प्रकल्पात राख उचलणाऱ्या कंपनीचं लाभाचं पद असल्याचा आरोप दमानियांचा आहे. आरोपी कराड मुंडेंच्या अनेक व्यवसायात भागीदार असल्याचा आरोप आहे. मुंडेंच्या परळीतील जगमित्र कार्यालयातून सारा कारभार कराडच पाहत होता आणि कराड अर्थात आकाचा आका म्हणून त्याला पाठबळ दिल्याचा अंगुली निर्देश मुंडेंकडेच आहे. Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.